अगदी ताजी फडफडीत दोन पापलेट आणलंय.
बापरे.
पप्पा म्हणजे काय, पप्पा एक नंबर आहे तुमचे. तो बापूस म्हणजे वाटला काय तुमका? अरे नाही हाय.
नान मोठा केला जायचा.
<laughs> चरचरता नुसता चरचरता.
हा.
महाडचे, रत्नागिरचे. आणि तुम्ही देवगडचे? देवगडचेच आमचेच गाववाले इले आमका भेटू. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, मी आता सकाळी मासे घेऊन इलय ससून डॉक वरसून. तो व्हिडिओ नाही बनवलाय कारण मी सकाळी लवकर गेलो होतोय. तर आता हे दाखवतो आम्ही तुम्ही का किती मासे आणले होते.
कालोख होता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही एक व्हिडिओ टाकला होता, भाविक ट्रॉफी मिळाली ती. तो व्हिडिओ लय जणांनी कमेंट केला भावीसाठी कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. तर भाविकांना आणि आमच्याकडनं सर्वांना thank you. तर चला तर आता जाऊया, मी काय काय मासे आणलंय ता बघू. Let's go.
मासे बघूया.
तर चला मी काय काय आणलंय ते बघा. आज लय आणलंय मासे मी.
लय आणलाय माश्या.
surmai,
surmai केवढी मोठी आहे.
इतकी मोठी.
एक surmai आणलंय मोठी, दोन पापलेट आहात मीडियम आकाराचे.
मीडियम ना तरी मोठीच होती पापलेट.
हो मग हे बघा, अगदी ताजी फडफडीत दोन पापलेट आणलंय
बापरे.
आणि बांगडे आणलंय.
बांगडे आहेत.
आज खावा किती ते दिवसभर.
मासे लय आणले. आज
आज पूर्ण दिवस आपण मासेच खाऊ.
हो हे बघा, जाऊ देत, काय बनवणार असता सांग आता.
surmai बनवूया, संपायची नाही आता एवढी मोठी surmai.
हा surmai आणि
surmai आणि पापलेट.
या पापलेट बनव.
हा, केळीच्या पानात मस्तपैकी अख्खा पापलेट भाजूया आज.
वा, आज तर मजा.
अख्खा पापलेट हॉटेलमध्ये बघून इलो ना एक आता.
<laughs>
आता अख्खा पापलेट भाजूया.
चाला तर आमका हेकासाठी स्टार्टरसाठी
आज तर हॉटेलची नावच
हा, स्टार्टरसाठी.
याक आणि हे सुरमईचा सार आणि फ्राय.
फ्राय.
वा, आणि बांगड्याचा काय करणार का उद्यासाठी, संध्याकाळीसाठी बांगडे.
बांगड्यांचा थोडा ठेवूया ना, सगळं संपदा नाही एकदा.
पण काय खैसून सुरुवात करणार? पहिला काय कापणार?
इसवण.
इसवण. भावी जी आता काय आतापासूनच हे झाली आहे.
अर्धी ठेवूया ना,
हो, नाही तर हे काय संपणार आहे की काम.
संपणार नाही. पापलेट पण आहे ना, पापलेट फ्राय करायचा.
हे अक्का पापलेट करा फ्राय.
हा, अख्खाच करायचं.
आणि केळीचं पान नाही भेटला तुका?
नाही, म्हणजे साईडला.
धार एकान हय रवा, एकान थंय रवा ना. खावचा काय तर आता. हा ताजी फडफडीत आहे, रक्ता इली बाबा. पण एकदम फ्रेश रक्ताला म्हणजे एकदम फ्रेश हा ती.
झाला पप्पा.
अशी नाही तशी नाही पप्पा काय हे नाही आणत, बघून आणलेली आहे ती.
पप्पाने फ्रेश बघून आणली आहे.
काय माझा तोंड बघून दिली आणि फ्रेश माका.
आता किती फ्रेश आहे.
अरे दीपाली दोन दोन हत्यारा, चाकू, कैचे, सुरे व्यवस्थित ते वळंब्यात करता.
व्यवस्थित तुकडे काढून
हे आता मी हे दीपालीने कापल्या ना, पण हे पण मी कापणार नाही, पण मी हे करणार आहे. हे बघा, हे कापणार आणि हे मस्त हॉटेल सारखं आता ह्या बघ कापतात दीपाली. ह्या असा कापून मी मस्तपैकी हे देणार शेप.
काय
आणि हैसून बघ असा वळंब्यात कापणार आहे बघ असा.
येणार ना तुमका.
येणार म्हणजे काय, मी काय म्हणजे
अगं हे आम्ही दोघा खाऊ.
काय तुम्ही दोघं हा बघ काय त्या हे तुम्ही दोघांना आहे, सर्वांनी खाणार आहोत या. या अक्का.
अरे छोटी किती आहे?
अरे हे छोटी आहे काय, ह्या छोटा आहे हा.
मोठी आहे ती, छोटी नाही आहे ती बाबा.
अरे 500 रुपयाचा या खाता ते मागूक जावा, 500 रुपयात पण देऊचे नाही ती.
हो नाही देऊचे.
तर आता मस्तपैकी आधी मी कट करून घेते दीपाली, नंतर बाकीचा तू कर. मस्तपैकी कट मारते केसांची अशी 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 अशी.
अरे मारा ना बस.
अरे मारते ना, तू टेन्शन कशा घेत. हे बघ पहिला हे काढते, आधी पाके काढते. धारा डीमार्टच्या कैचे एक धारा मस्तपैकी
नीट काय तर कापा.
नीट म्हणजे बघ ना कसा वाळंब्यात कापलंय बघ ना. हे बघ हे कसे कापलंय बघ, आणि हे पण बघ नक्षी बघ माझे.
पप्पा.
पप्पा म्हणजे काय, पप्पा एक नंबर आहे तुमचे. तो बापूस म्हणजे वाटला काय तुमका? अरे नाही हाय.
काप लहान मोठा केला जायचा नाही
अरे असू दे, मी करते ना, तुम्ही कशा टेन्शन घेता. हे बघा आता लहान मोठा पण करते बघ बी बरोबर.
का? याक लहान करेल रवा ताक मोठा होईल.
बघ ना, बघ ना, झाला ना, बस ना, अजून काय हा? बस.
बस
आणि या मस्त कापलंय मी. आता तू काय ते हे कर, आडवे कर. नाही जरा याचा ना शेप जरा चेंज झालो. थांब जरा.
जरा जरा करून सगळे शेपटीच कापून टाकशाल तुम्ही.
अरे इथं काय उडालो तो.
जरा जरा
हे नक्षी काम करूक माका आवडतं या सजावट. बघ ना मस्तपैकी वळंब्यात. सांगा तुम्ही हा बरोबर कापलंय की नाही सांगा. BSc झालंच ना, दाखवलंय ना ना बेडूक फाडूचा.
बेडूक.
फाड बेडूक फाडलाय ना, मग ह्याका पण फाडा आता.
मासे ना फाडू
आता हे हो का माका वाटतं 2 वाजवणार वाटतं तुम्ही सजावट करेपर्यंत.
खेळ करेपर्यंत
हा नाही तर काय, हे लय खेळ करतास तुम्ही.
बघून येतात या खेकडे पापलेटा भरलेले हॉटेल मधना तुमका नाही मिळला बरा तुमका.
हॉटेलातले बघून हे आमका हे नाद लागता, नाद खोळ. तर आता फायनली आहे आता आमचा फ्रायचे मासे तयार होतात. मस्तपैकी कोकम आगळ टाकल्या ना, आगू लावल्या ना दीपाले, चांगले धुवून बिवून साफ करून घेतल्या ना.
आगोला
ते फ्रायचे आहेत,
हे फ्रायचे हे आमटीचे सारातले आणि हेका आगो लावचो हा
हे सारा टाकूचे आहेत. नीट लावा आगुळ का.
चांगले पैकी
आणि हे आहे फ्रायसाठी घेतल्या ना दीपाले. काय काय आहे, मीठ एवढासाच घेतला की,
फ्रायसाठी मसाला फ्राय तांदळाचा पीठ हा, रवो हा आणि मसाला.
आणि मसालो. हा हा
खारट झाले तर उगाच म्हणून
कमीच घेतला, घाबरला या.
घाबरला.
काय तो मीठ मसाला नीट लावा एकदम.
होय हे काय मिक्स करून घेतो. आमटे का उखाळ येईल हे टाकते.
अरे हा हा उकाळविलो टाक ते आमटेत, उकाळविलो आधे का चांगलो.
पण तू नसशील तेव्हा पोरा देतील माका फ्राय करून.
हो, त्याका लावते सवय नेहमीचे ह्या हो नको कधी.
हा, सवय लावते का आतापासूनच, नाही तर मग माका असा उपाशी राहू नको.
हा,
आणून दिलाय का दिल्याने पोराने फ्राय करून.
ट्राय करून तरी.
काय दीपाल्याने तव्यात मस्तपैकी टाकल्या ना मस्त.
तो माका नवीन घेवा आता मासे भाजू का.
आणि काय तो नवीन हवं आहे का बाबा? होय लो, एका दोघांचे कमेंट पण आता बदला म्हणून, आता त्याची एक्सपायरी खतम झाली आहे त्याची. मस्तपैकी अगदी फ्राय केल्या ना.
आणि ही वाट बघतो ते पापलेटाची.
वाट बघत ती बघ दोघा. ते त्यांका पापलेटाचा खूप लागला, सुरमईचा नाही लागला त्यांका.
फायनली ती वेळ इली आहे बाबा पापलेट फ्राय करूची. चांगलो मसाला भरा.
हे बघ, हे वाट बघत.
वाट बघ, नशीब शेपटी नाही ना कापूची पडली, बरं झालं.
हे राहुला बरोबर वाळंब्या शेपटी कापूचा नाही लागला बघ. मस्तपैकी एकदम लो फ्लेम वरती होऊ दे ना, नाहीतर ह्या होय आत मसून पूर्ण ह्या हो का भाजू का.
असं मापात आणलास तुम्ही.
सरसरता नुसता चरचरता.
हा, मस्त भाजला, मस्त भाजला एका साईडने.
शाबा मस्त भाजला. ह्यांचा काय अगदी आग आणि पाणी झालं.
आणि दोन तुकडा ठेवला नाही भाजू का.
आम्ही बनवले तुकडे.
हा तुम्ही भाजा, मस्त भाजला एका साईडने.
हा, भाजणार ह्या मस्त भाजला अगदी. का हौस इली जरा मासे भाजू दे, भाजू दे.
ह्यांका लय हौस इली भाजू दे ह्यांका.
दोन तुकडे ठेवल्या नाही ते
हे ते मोठी झाली ना एकदा ह्यांका करूक लागला ना मन आहे करूची.
मन आहे करूची. हा, भाजा
खेळ करतात ते, भाजत नाही.
टाकू नका.
अरे ह्या काय चमच्यान कोण टाकता, हातान टाक.
हे काय चमचा बिमचान काय. हा हा, ठेवा काय हातान ठेव दे चमचा, चल हातान ठेव.
टाक. हा टाक.
या
शाबाश.
वरून टाकता, सावकाश ठेवायचं.
टाक.
कसला हे बघ भावीने हय टाक तेल खया खय टाकला
अरे बापरे, तेल खय आहे काय खय.
अरे तुला टेलावरच टाकलाय.
साईडला करा.
हा हा झालं झालं.
चला दोन तुकडे आता यांचे दोघांचे आता. चला हे पापलेट कोण नेणार आहे?
ते तुम्हीच खावा, तुम्हीच फ्राय केलेलं.
चला
पप्पा तुम्ही पण खावा.
चला हे पापलेट नीट घ्यावा, तोडशा नाही टाकशा बिक्षा <laughs> खाऊच्या आधी.
यांच्याने पहिले पापलेट सुरुवात केल्याने आवडता खाऊ. जेवणा बाजूक ठेवल्याने पहिली आणि पापलेटाक सुरुवात केल्याने
जेवणा बाजूक ठेवलं. हे काटो कशाला? हे हॉटेल कोकण फ्युजन का असल्यासारखा वाटता.
स्टार्टर असा.
एक नंबर,
एक नंबर.
जिया का पण आवडलं बाबा, एक नंबर. आज
गरम आहे.
गरम आहे, गरम आहे, ते का उडून देवा हात बाजूला घातला.
मम्मीला ठेवा.
लय मोठा.
आता सांग सर, रोज अख्ख्याच पापलेट फ्राय करूया म्हणून.
हा
तुकडे तुमका आता येऊचे नाही, जमाचे नाही थोडे थोडे.
आमका आता अक्काच हवा.
हा. आता आम्ही जातो डीमार्टला.
तर मंडळी आता आम्ही पापलेट खाऊन झाला आमचा आणि surmai पण बसवलो आम्ही. आणि आता वाजले 4:30 आणि आम्ही आता जातो dmart का. तर dmart का थोडा सामान वगैरे भरूचा, तर भरतो आणि घरात येतो. Let's go dmart Dombivli. आता आम्ही dmart का इलो, मरणाची गर्दी आहे आपण.
लयच गर्दी आहे. भावी हरावशील हा तू. तर आता गहू तांदूळ घेऊन झाले आमचे आणि थंय दीपाली आता पिटी शोधता, कारण ते कोकण महोत्सव असून पिटी आणलेली चांगली नाही, ती चव नाही ते का अजिबात. त्यामुळे हे डीमार्टची पिटी शोधता. आला पिटी भेटली का?
नाही हा ते
आला नाही, रोज तर असतात हे.
नाही काय माहिती आज काय.
जाऊ दे चल आता ते पुढे बघूया काय तर. तर फायनली आमचे subscriber कमी, आमचे गाववालेच भेटलेत आमका. खयचो गाव तुमचं?
कुडाळ कुडाळ प्रॉपर कुडाळ, प्रॉपर कुडाळ.
कुडाळचे. कुडाळचे म्हणजे आमच्या सिंधुदुर्गातलेच भेटले.
हो, सिंधुदुर्गातलं.
युट्यूब का बघतास का इंस्टाग्रामवर?
नाही, युट्यूब इंस्टा पण आहे, इंस्टा पण आहे.
युट्यूब का बघतास का? हो, इंस्टा पण आहे.
अच्छा, युट्यूबला तुमचे ते छोटे शॉर्ट्स बघितले, ते ब्लॉग्स वगैरे अजून बघितले नाहीत मी.
हो हो, बघा ना युट्यूब का.
अच्छा, नक्की नक्की नक्की. मी सबस्क्राईब केला नाही अजून, मी करतो सबस्क्राईब, घरी जाऊन सबस्क्राईब करेन.
ह्या ह्यो पण आता बनवतो. हो हो, चालेल चालेल, बघा.
अच्छा, चालेल.
असंच प्रेम ठेवा आमच्यावर.
हो, नक्की नक्की.
हां, हो हो,
आपलेच माणसं आहात तुम्ही. चलो, thank you.
आमचे बघता गाव. कुठला गाव? गाव कुठला?
अरे
हा हा हा, कोणाचा? हा, अरे thank you thank you thank you. काय माझं देवगड. तर आता हे आणखीन एक subscriber भेटले आपल्या गावालेच आहेत. हे साताऱ्याचे आहेत आणि हे आपल्या गावाले आहेत. खरंच thank you, भारी वाटलं भेटले काय.
Thank you thank you.
हा हा हा, गाव कुठलं तुमचं?
मुलांना चकली आवडते.
लांजा, रत्नागिरीचे. अजून एक आमचे subscriber भेटले, लांजा रत्नागिरीचे. Thank you thank you. चला असेच व्हिडिओ बघा आमचे.
बापरे.
आणि अजून एक subscriber भेटले.
आज
तुमचं गाव कुठलं? डोंबिवली, गुजराती. हा, येतीने एक भेटले होते आम्हाला गुजराती.
गुजराती. हा हा, छेडा छेडा.
इंस्टाग्रामवर पण आहे, युट्यूबला. हे झाले काय कपडे घेऊन तुमचे? खायचे ॲप?
ही वाली.
हा, काय कलरफुल घेतास की काय? अरे दोघांनाही सेम घेतलास की काय? <laughs>
तू दुसरी घे. तू दुसरी घे. तू
हे काय ते ठरवा कोणी दुसरी घेऊचे ते. दोघांनी सेम घेतले नाही आणि यांची भांडणं होतात.
पॅन्ट आहे तर तिला दुसरी घ्यायला पाहिजे.
हा भावी तुला दुसरी घ्यायला पाहिजे बोलताय. बघ ती घ्यावा पिंक कोणीतरी, ती घ्यावा कोणीतरी.
9 to 10.
किती वर्षाची आहे ती बघ? 6 to 7. हा ती घ्यावा. तू ब्लॅक घेता. हे मी पण हे घेतलंय बघ ना, हे खायचे घेऊ ते सांग. ह्याच्यातले तिघातले खायचे
बाबा, ही मी तिघं घेईन.
हाय ती एक. हा हा हाय, हे ही एक आणि ही एक. हा बघ, नाही ना वेगवेगळी आहे थोडी प्रिंट.
तिघाच्या तिघं मी घेईन.
हा हा घे खायचे ते, खायचे घेऊ ते नको ना. हा चल, तर फायनली आता मी ह्याच्यातली एक शॉर्ट घेतोय माका.
मी ब्लॅक वाली.
तू घे खायची ते.
मी ब्लॅक वाली फायनल.
हा हा चाला, काय ते लवकर घ्यावा, लय वाजलेत आता. 4:30 का बाहेर पडलं होतं, आता 8 वाजले.
भूक लागणारच ना, लय वाजले आहेत. आता जाऊन जेवचा नुसता. तर आता आमचा नंबर इलो हा, दीपाली घेता ते सामान. ह्याका नाही उचलणार वाटता. अरे टाकशील, ह्याका नाही उचल. अरे उचलल्यान. हे थांब थांब, भावी घे, भावी घे, फोडीत नाही आता. मोठळे सावकाश सावकाश, ह्यांका जमत नाही वाटता. सावकाश सावकाश, दोघांनी पकडा. 5 किलो पण ह्यांका उचलत नाही हा. ह्या बघ, ह्या बघ, ह्या पडात बघा. अरे ह्या बघ, देव काढता टाकीतचा. तर अजून एक आमचे subscriber भेटलेत डीमार्ट का. काय नाव? युवराज पाटील. युवराज पाटील. गावाले भेटलेले आहेत आमचे subscriber आहेत. खरंच भारी वाटलं. असे व्हिडिओ बघा आमचे. 4, 4:30 का निघालो आणि आता वाजले किती आहेत? 8.
8 वाजले. गर्दी होती ना आज.
4 तास झाले.
पॉपकॉर्न तुटून पडलास की काय?
काय ही देतच खाऊ मला.
काय तुमचं चालला काय?
अरे भूक लागली. यांका चांगलं हयच पोडा तुम्ही.
ही काय एका माका भरवतात काय का? लय इकडे ह्या.
तर आमचे रिक्षावाले पण आमचे subscriber निघाले. नाव काय दादा?
प्रशांत.
प्रशांत. आणि नाव?
सावंत.
सावंत. खयचो गाव?
नाही, मी कोल्हापूरचा आहे.
कोल्हापूरचे सावंत.
हा, पण पोरगी तुमच्याकडची केली. हा, कुठं?
हा, म्हणून चॅनल बघताच वाटतं आमचा. कुडायची केलास पोरगे. हे सर्व subscriber इलेले आहेत आमच्या घरात, आज भेटू का? कुठलं गाव तुमचं? रत्नागिरी ना?
देवगडचे.
देवगडचे.
हा, आम्ही इथंच राहायचो आहोत.
आणि तुम्ही?
ही महाडची आहे.
महाडचे, रत्नागिरीचे. आणि तुम्ही देवगडचे?
हा, देवगड.
आम्ही तिघी पण
हा,
देवगडचेच आमचेच गाववाले इले आमका भेटू. खरंच भारी वाटला.
देवगडात
देवगडात खय?
वळीवंडे.
वळीउंड्याचे.
लिंडा टिटा वगैरे शिगा वगैरे माहिती असेल ना?
हा माहित आहे, माहित आहे. अरे माझा कॉलेजच थंय झाला.
मग वळीवंड्याची आम्ही.
हा, देवगड कॉलेज काच झाला तुमचा?
एकच आम्ही तिघी आहे.
पाणी आणते.
एकाच गावातल्या. हा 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 हा
नाही, चौघाही बहिणी आहेत.
नाही, ही अशी म्हणजे माझ्या भावाची आहे लागते. आम्ही तिघी बहिणी आहोत.
हा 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 हा.
तुम्ही तिघी बहिणी आहात. अच्छा, हा हा हा.
टाय चिपळे. हा, ती जिया आणि ही भावी, ती शांत असते आमची.
विश्वासच बसत नाही आले आज भेटायला.
<laughs> तर हे सर्व मला इंस्टाग्राम का DM केल्याने यांच्यानी आणि हे भेटू गेली.
खायला आणलंय थोडंसं.
टाय चिपळ्यांची तर मजाच हा. त्यांका काय म्हणतील, बरा झाला रोज येऊ दे कोण नाही कोण, आमका खाऊक मिळा. पाणी दे.
Thank you तरी बोललात का त्यांका?
Thank you बोललास काय? आणि कोण subscriber नाही, आपल्या गावालेच ते, गावालेच, देवगडवालीच आहेत आमचे.
गावाले आहेत ते सगळे. हे चहा ठेवते हा थोडे थोडे.
थोडी थोडीच घ्यावा ना,
नको नको नको, खरंच नको.
मग जेवण जावा.
हो,
surmai surmai आणलेली आहे आम्ही.
बनवून दिलं.
पापलेटा दुपारी खालो, surmai.
बाय. नेक्स्ट टाइम
हो हो हो, वेळ काढून यावा.
आणि वेळ काढून या. लगेच तुम्ही येताय, लगेच जाताय.
हा जेव घ्यावा, मासे खाऊ घ्यावा, मासे खा.
हो. बरोबर.
पापलेट.
हो हो, आणू आणू.
हो हो, आणू आणू, या तुम्ही नक्की.
Bye bye.
चला चला, Bye bye.
बाय.
हे काय कोणाक जाऊक देतच नाही, कधी जातात आणि आम्ही कधी खोलतो असं झाला. बघा बघा काय आणलंय आता आधी. टायची प्लेनची तर मजाच आहे रोज. पेस्ट्री आणल्याने
पप्पा, तुम्हाला खाणार आहे ना?
आम्ही नाही खात, आम्ही काय खातो, आम्ही
आम्ही काय खातो?
तुम्ही थोडासा टेस्ट
फक्त आम्ही चव घेतो, आम्ही खात नाही, तुम्हीच खा.
टेस्ट करतो आम्ही.
आम्हीच खाऊ आता.
हे जेवचा नाही का आधी?
मजा तुमची काय.
नाही.
अरे आधी जेवा नंतर खावा काय ता. प्लीज, मी प्लीज बोलतोय. नंतर जेवणार आणि मासे मग परत सर्वांका सांगू आम्ही कोण हेंका काय हाणू नको म्हणून, हे जेवत नाही म्हणून.
आणि त्यांना सांगू आम्ही हाणू नका म्हणून पुन्हा काय.
सगळे तुम्ही चांगलं सगळं आणता.
हा
लोक आमचे ऐकत नाही.
आमचं ऐकत नाही पण तुमचं ऐकतात लोक.
आमच्या ऐका.
ठेवा आधी केक बिक. हेका खोकलो लागलो, डॉक्टर काय चांगलो नाही वाटत, ह्याचा अजून बरा होत नाही खोकलो याचो. थंय थंय मागे उभं राह, तुझी जागा हेका खुर्ची लागते हे बघा, ह्या दिसत नाही, नाही तर तिघांच्या हाईट का मॅच होत नाही का.
ये तुझी जागा तुझी मागे आहे. चला, आमच्याची हाईट पोचत नाही आमचं.
आता पप्पापेक्षा पण मोठी.
तर हा लय मोठी झाली असतो. तर मंडळी खरंच लय भारी वाटलं आज. आज पुन्हा एकदा subscriber आमका भेटू गेले आणि ते पण देवगडचीच होती, त्यामुळे खरंच लय भारी वाटला. आणि आम्ही dmart का गेलो थंय पण एवढे भेटले ना subscriber, तुम्ही व्हिडिओ बघलाच असाल, लय भेटले subscriber. आम्ही माका वाटतं 4-5 जणांक घेतलं आणि बाकीच्यांक नाही घेतलं. ते कारण पण होता की थंय व्हिडिओ करूक देत नव्हते. कसा कसा मी घेतले subscriber का, अर्ध्यांका अर्ध्यांक घेऊक नाही भेटला, सॉरी. आणि खरंच तुमचा प्रेम आणि दुसरा मेन म्हणजे रिक्षावालो आमचो subscriber भेटलो सावंत म्हणून कोल्हापूरचे, तर आमचे पैसे पण नाही घेतले नाही, मी जबरदस्ती पैसे ते का दिले बाबा ठेव म्हणून. एवढा प्रेम बघून खरंच भारी वाटतं. आज लय मोठा दिवस होतो आमच्यासाठी, तो ह्यो दिवस आमचो खरंच स्पेशल झालो, खरंच भारी वाटतं. तर आता असंच प्रेम आमच्या व्हिडिओवरती ठेवा आणि आमच्या स्वीट फॅमिलीवरती ठेवा, आमच्या मालवणी भाषेवर ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय.
नेक्स्ट व्हिडिओ. बाय.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला कसा.
कोकण आपलोच असा.